yawal येथील तहसील कार्यालयामध्ये सोमवार दिनांक 24 JUNE रोजी दुपारी 1 वाजता राष्ट्रवादी अजीत पवार गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले व तालुक्यातील सर्व धान्य दुकानावर लाभार्थ्यांना स्वस्त धान्य दुकानदारांकडून प्रत्येकी 1 ते 2 किलो धान्य कमी दिले जात असल्याची तक्रार त्यांनी केली आहे. तालुक्यातील लाभार्थ्यांना कमी धान्य देणाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी त्यांनी निवेदनातून मागणी केली आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजीत पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष जुगल पाटील, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आकाश चोपडे, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे yawal शहराध्यक्ष योगेश पाटीलसह मोठ्या संख्येत महिलांनी मोर्चा काढला आणि तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांना निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal तालुक्यातील विविध स्वस्त धान्य दुकानदार हे प्रत्येकी लाभार्थ्यांना 1 ते 2 किलो धान्य कमी देत असून लाभार्थ्यांच्या तोंडातला घास ते हिरावून घेत आहे. अनेक वेळा दुकानदारांची तक्रार करून देखील दुकानदार लाभार्थ्यांना जुमानत नाहीये, तेव्हा तातडीने तहसीलदारांनी या प्रकाराची चौकशी करावी आणि संबंधित दुकानदारांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तातडीने कारवाई करून ही समस्या सोडवली नाही तर आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजीत पवार गटाच्या वतीने देण्यात आला आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. Sachin agency, Satod road, yawal.
नाही कोणाच्या बापाचं. रेशन आमच्या हक्काचं. नाही कोणाच्या बापाचं. रेशन आमच्या हक्काचं. नाही कोणाच्या बापाचं.
आमच्या घराचा कार्ड बंद करतो, एवढी यांची मजा झाली आतापर्यंत. आणि तो गरीबच माणूस आहे, त्याच्याकडे काही नाही आहे.
तोंडावर सांगतो मॅडम डायरेक्ट.
एक बंद करतो कार्ड मॅडम.
patel कोण त्याचा तुम्ही प्रस्ताव पाठवलाय आता का?
नियमानुसार योग्य कारवाई होणार. जे जे तुम्ही सांगितलंय ना, त्याच्या आपण आता कसं आहे की एखाद्या दुकान जे काही दुकानांचे नंबर सांगितले त्याच्यानुसार आम्ही एका दुकानाची आमची जी रेग्युलर तपासणी असते मासिक, त्याच्यामध्ये आम्ही त्याच दुकानांना प्राधान्य देऊ की ज्याचा आमच्याकडे अडचणी येतात ते दुकानं तपासू. कारण आम्हाला कसं इलेक्शन बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि त्याबरोबर ह्या गोष्टीचा समन्वय साधायचा आहे.
तर मॅडम, मी तुम्हाला याच्या आधी लेखी कंप्लेंट दिली.
तर मग आम्ही हा, मग त्याचा आम्ही तपासणी केली.
त्याच्यानंतर मी तोंडी कंप्लेंट 4-5 वेळेस दिली. त्या अंकिता मॅडमांना, पुरवठा अधिकारी जे आहेत त्यांना मी 4-5 वेळेस पण सांगितलं, फोन करून सांगितलं, तोंडी सांगितलं, पण त्याच्यावरती मॅडम आजपर्यंत अद्याप कारवाई झालेली नाही.
बरोबर. नाही नाही नाही, झालं ना, आम्ही केली.
आणि हे जे ऐका ना, हे जे लोक आहेत ना, हे सगळे 110 दुकानवाले आहेत, ज्यांचे रेशन आहेत, हे सगळे PSC.
हा, आम्ही तपासणी करून त्याचा अहवाल DS ऑफिसला पाठवला.
हां, आम्हाला मॅडम तो नकोच आहे ना, या लोकांना नको आहे तो माणूस, आणि तो बाहेर गावचा आहे.
डीएस, हा, मग डीएस ऑफिसला प्रस्ताव डीएस ऑफिसला प्रस्ताव जेव्हा जातो ना, एक तर ते काय करतात, ते दुकान सस्पेंड तरी करतात किंवा मग ते म्हणजे 3 महिन्यासाठी सस्पेंड होतं, नाही तर डायरेक्ट रिजेक्ट होतं, दोन्हीपैकी एक होतं. तर मग आता ते काय होतंय, ते तिथले कलेक्टर ऑफिसच्या ह्याच्यावर गायकवाड साहेब सुट्टीवर होते, आता ते आलेले असतील तर आम्ही त्यांना पर्सनली बोलू, पण आपल्याकडून प्रस्ताव गेलेला आहे, जेवढे जेवढे झाले.
आणि अतिक्रमणमध्ये पण आहे मॅडम ते दुकान, अतिक्रमणमध्ये पण दुकान आहे ते.
हा चालेल, जे जे काही येईल, आता पाठवलेलं जर परिपूर्ण नसेल तर पुन्हा एकदा करू आपण, त्याला काय.
त्याने फक्त घरपट्टीची पावती जोडली, ते पाणीपट्टी.
ते नगरपालिकेतून जे हे भेटते पावती, तीच पावती जोडली आणि त्याला रेशन दुकान
अतिक्रम मध्ये तर भेटते ते.
नाही नाही, अतिक्रमणमध्ये आहे की नाही तर मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तपासणी करू.
इकडे बघ.
आणि मॅडम, तो 1-1 किलो धान्य कमी देतो लोकांना.
हा, मग तुम्ही पावती घेताना पावती घेतात का?
नाही, पावती कोणालाच मिळत नाही मॅडम.
व्हिडिओ आहे आपल्याकडे.
सर्वे लोक बोला ना तुम्ही, ते सर्वे फेरीवाले सर्वे लोक.
पावती नाही मिळत, पावती नाही मिळत. तुम्ही पावती मिळाल्याशिवाय
अरे, तो अंगठा पहिली घेऊन घेतो ना, मग कमी देतो.
ठीक आहे, ज्यावेळी धान्य वाटप असेल तर आम्ही स्वतः येऊन
आणि मॅडम याचं याला 28 तारखेला गेला.
हे
एका एकाला बोला ना तुम्ही, आपापसात
एक मिनिट थांबा.
हे बा, आकाश भाऊ, हे व्हिडिओ दाखवा मॅडमला, 1-1 किलो कमी देतो तो.
बोलले तर मला काहीच कळणार नाही.
मॅडम, हा व्हिडिओ बघा, व्हिडिओ रेकॉर्डिंग केली मॅडम.
त्यांचे दोन व्हिडिओ आहे मॅडम, आता आज नवीन व्हिडिओ आहे आता.
एकच मिनिट.
हा, आणि आता मागून पाहिजे.
ऐका ना, पूर्ण व्हिडिओ.
कसल्या संदर्भात निवेदन देण्यात आले होते आज इथे?
रेशन दुकानदार yawal तालुक्यातले सर्व रेशन दुकानदार या सगळ्या लोकांना धान्य कमी देत आहे, त्याच्यामुळे आम्ही आज इथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. एक एक दीड दीड किलो, दोन दोन किलो, कोणाला असं ज्याला जसं फावेल तसं कमी देत आहेत लोकांना, म्हणून त्यासाठी आम्ही मॅडमांना आता तक्रार करण्यासाठी आलो होतो. याच्यापूर्वी आम्ही लेखी तक्रार मॅडमांकडे दिली होती, लेखी आणि तोंडी पण तक्रार दिली होती, पण याच्यावरती आजपर्यंत काही कारवाई झाली नाही. म्हणून आम्ही आज मोर्चा घेऊन तहसील कार्यालयामध्ये आलो होतो आणि तहसील कार्यालयामध्ये आले असताना मॅडम बाहेर येऊन आमच्याकडून निवेदन घेऊन आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की या प्रत्येकावरती आता कारवाई करण्यात येईल.
आणि
ना रेशन घेताना कोणाला पावती देत नाही, रेशन घेऊन घेतात, थंब घेऊन घेतात आणि त्याच्यानंतर 25 किलो जर आलं तर 25 किलोचंच त्याला पावती दिली जाते.
पुसाट पावती देता पुसाट.
त्याच्या आधी आता तर पावतीच दिली जात नाहीये. आणि जर थंब जर घेऊन घेतला 1-1.5 किलो 2 किलो जर कमी दिलं तर 25 किलोचीच पावती देत आहेत. त्याच्यामध्ये 24 किलो देतात, 23 किलो देतात, ते काही येत नाहीये. मॅडम म्हणतात आमच्याकडे साक्षी पुरावे नसल्यामुळे आम्ही त्यांच्यावर कारवाई करू शकत नाहीये. मग आम्ही मॅडमांना मागणी केली की तुम्ही एक स्टिंग ऑपरेशन राबवा, तिथे तुम्ही एक वेगळ्या वेशामध्ये जाऊन चेक करा, एखाद्या माणसं एखाद्याचं रेशन कार्ड घेऊन एखाद्या कुटुंबाचं रेशन घ्यायला जा आणि ते चेक करावं तिथे, असं आम्ही मॅडमांना सांगितलेलं आहे. मॅडमांनी आम्हाला सांगितलं की हो आम्ही करू.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school yawal, new Vyasnagar, behind petrol pump, faijpur road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड। आज ही एडमिशन कराएं modern English medium school yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.